नमस्कार, मी डॉक्टर आशा विजय साकोळकर. मी एक स्त्रीरोग तज्ज्ञ आहे. मी एक जागरूक नागरिक या नात्याने इथं इंटरव्ह्यू देत आहे. आत्ताची लोकशाहीतल्या मतदानाची आकडेवारी पाहिल्यानंतर मन अतिशय विषण्ण झालेलं आहे. भारतासारख्या जगातल्या एवढ्या मोठ्या लोकशाहीमध्ये जेव्हा मतदानाची टक्केवारी 50% किंवा त्याहीपेक्षा कमी होते, तेव्हा खरोखरच आपण लोकशाहीचं रक्षण कसं करणार असा एक प्रश्न पडलेला आहे. जेव्हा याबाबत आम्ही विचार करायला सुरुवात केलो, तेव्हा आम्हाला हे नाही लक्षात आलं की लोक मतदानासाठी इतके अनुत्सुक किंवा बिलकुलच इंटरेस्टेड नाही आहेत. तर ही गोष्ट लोकशाहीसाठी अतिशय चिंताजनक आहे. एक नागरिक म्हणून मला असं वाटतंय की मतदान करणे हे आपले राष्ट्रीय कर्तव्य आहे. मतदान न करणे हा आपल्या संविधानाचा अनादर आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की आपण सीमेवर जाऊन लढून देशाचं रक्षण करू शकत नाही, पण मतदान करून आपण तेच काम देशासाठी करू शकतो. तिसरं असं आहे की मतदान करताना आपण हे लक्षात ठेवलं पाहिजे की मतदान हा लोकशाहीचा मूळ पाया आहे आणि संविधानाने दिलेला हा सगळ्यात मोठा अधिकार आहे. तुम्ही कितीही श्रीमंत असला किंवा कितीही गरीब असला तर प्रत्येकाला एकच वोट आहे आणि ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. या दृष्टीने विचार करता मला असं वाटतंय की मतदानामध्ये आपण जर महिलांना ॲक्टिव्हली इन्व्हॉल्व करून घेतलो तर मतदानाची टक्केवारी वाढण्यासाठी मदत होईल. महिलांनो, सज्ज व्हा. औरंगाबादमध्ये आपण एक नवीन इतिहास घडवूया. महिला ही कुटुंबाची प्रमुख असते. ती जशी अनेक आघाड्यांवरती काम करून कुटुंबाला संरक्षण देते, कुटुंबाची जोपासना करते. आज तिच्यावर फार मोठी जबाबदारी आहे आणि तिला आज आपल्या राष्ट्राची जोपासना, राष्ट्राचं रक्षण करण्याची जिम्मेदारी आलेली आहे. तर मी सगळ्या महिलांना अपील करते की आपल्या कुटुंबाचं रक्षण करणं जसं आपलं कर्तव्य आहे, तसंच लोकशाहीचं रक्षण करणं एवढेच नाही तर देशाचं रक्षण करणं हे आज तुमच्या हातात आहे. म्हणून माझी सर्व भगिनींना विनंती आहे की आपण आपल्या कुटुंबातील प्रत्येकाचं मतदान होईल हे आपण पाहिलं पाहिजे. आपल्या घरात असणारे वृद्ध सासू सासरे, आई वडील, तरुण पिढी जो नवजात ॲक्च्युली नवीन मतदार झालेला आहे, या सगळ्यांना सोबत घेऊन आपण हा लोकशाहीचा उत्सव साजरा करूया. भारतात आपण सगळे उत्सवप्रिय आहेत आणि मला वाटतंय आजच्या घडीला मतदाना इतकी सर्वात मोठी उत्सवाची गोष्ट कुठलीच नाही आहे. तर आपण हा उत्सव अतिशय आनंदाने आणि सामूहिकपणे कौटुंबिक सौहार्द राखण्यासाठी करूया. आणि मला असं वाटतंय की संभाजीनगरमध्ये आपण सगळ्यांनी मिळून जर ठरवलं तर आपण देशामध्ये नंबर 1 बनूया आणि औरंगाबादचं नाव राष्ट्रीय पातळीवरती नेऊया. यात प्रत्येक वोट हे अतिशय महत्त्वाचं आहे. प्रत्येकाला जर असं वाटत असेल की मी मतदान न केल्याने काय होणार आहे, ते हे सर्वस्वी चुकीचं आहे. Every single vote counts, तुम्हाला माहीत आहे. आणि म्हणून एका मताची किंमत आजच्या घडीला खूप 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 मोठी आहे. म्हणून फक्त महिलाच नाही तर कुटुंबातील सगळ्यांना मी आवाहन करू इच्छिते की प्लीज प्लीज 13 तारखेला सकाळी सगळेजण मिळून आपण मतदानाला जाऊया आणि हा लोकशाहीचा उत्सव आनंदात साजरा करूया. आजची वेळ ही अशी वेळ नाही आहे की सरकारने हे केलं नाही, ते केलं नाही किंवा अजून काही झालेलं नाही असं म्हणत बसण्याची नाही आहे. तर आपल्याला यापुढे 5 वर्ष आपल्याला काय करायचं आहे हे घडवण्यासाठी आपण मतदान करणं आवश्यक आहे. माझ्या तरुण मतदारांना मी विनंती करेन की त्यांनी ॲक्टिव्हली मतदानात भाग घ्या, आपल्या मित्रांना सांगा आणि आपलं पहिलं मतदान जास्तीत जास्त कसं होईल हे बघा. मला
मॅडम, काही वृद्ध लोक आहेत किंवा मग अपंग लोक आहेत, अपंग लोक नेण्यासाठी वगैरे तर त्यांचं मतदान होत नाही, तर त्याबाबत काय सांगता?
ॲक्च्युली सरकारने अपंग आणि वृद्ध मतदारांसाठी घरी जाऊन मतदान करण्याची सोय करून घेतलेली आहे. त्यासाठी विशिष्ट कार्यप्रणाली आहे. तो फॉर्म भरून जर आपण सरकारला दिला तर सरकारचे लोक घरी येऊन मतदान करून घेतात. पण मी प्रत्येक सोसायटीमध्ये किंवा कुटुंबातल्या व्यक्तींना आवाहन करेन की त्यांनी वृद्धांना मतदान केंद्रापर्यंत घेऊन जाण्यासाठी सामाजिक संस्थांची मदत घ्यावी, तरुणांची मदत घ्यावी किंवा चॅरिटेबल ज्या कोणत्या ऑर्गनायझेशन असतील त्यांची मदत घ्यावी. पण वृद्धांचं आणि अपंगाचं मतदान जरूर जरूर करून घ्यावं.
काही लोक मतदान म्हणतात त्याची सुट्टी मनवतात, फिरायला जातात, मतदान नको बा आपण काही एन्जॉय करू, तर त्याबाबत काय सांगताय तुम्हाला?
ॲक्च्युली अशा लोकांसाठी माझी नम्र विनवणी आहे की ही वेळ टूरला जाण्याची किंवा पर्यटनाला जाण्याची नाही आहे. ही वेळ देशासाठी आपलं मतदान करणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. टूरला तुम्ही परत जाऊ शकता, पण मतदान परत 5 वर्षापर्यंत येणार नाही आहे. त्यामुळं प्लीज प्लीज मतदान करा. टूरला आपण नंतर जाऊ शकतो. तर त्यांना विनंती आहे की त्यांनी टूरला न जाता मतदान केंद्रावरती जावं.
मतदान हा संविधानातला एक हक्क आहे, तो त्याविषयी काय सांगतो?
भारतातल्या सगळे लोक इतके नशीबवान आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेली ही सर्वोच्च देणगी आहे की मतदान प्रत्येकाला एक वोट आहे आणि त्याच्यामध्ये जात भेद किंवा पंथ, धर्म, गरीब, श्रीमंत, स्त्री, पुरुष असा कुठलाही भेदभाव नाहीये. तर आपल्या घटनेची ही सगळ्यात मोठी आणि सुंदर अशी अधिकार आहे. तर मी म्हणेन की या अधिकाराचा जास्तीत जास्त उपयोग करून घ्या आणि जास्तीत जास्त संख्येने मतदान करून लोकशाहीला पुढे नेण्यासाठी आपण प्रयत्न करूया.
एक शेवटचा प्रश्न आहे की महिलांची ह्या मतदानामध्ये काय भूमिका असायला पाहिजे?
मला तर वाटतंय की या वेळेला महिलांची वोटिंग ही निर्णायक राहणार आहे आणि त्यामुळं देशाचं भविष्य ठरणार आहे ते महिला वोटरनी किती प्रमाणात वोट केलं आणि कसं वोटिंग केलेलं आहे. महिला आता पूर्वीसारख्या राहिलेल्या नाहीत, त्या आता जागरूक झालेल्या आहेत. त्यांना आपले कर्तव्य आणि अधिकार यांची जाणीव आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या या मताचा ते योग्य रीतीने उपयोग करून घेतील. कुटुंबातील सगळ्यांचं मतदान त्या करून घेतील आणि कितीही अडचणी आल्या तर आम्ही मतदानाला जाणार असा निर्धार करतील आणि इतिहास घडवण्यासाठी औरंगाबादमधील सगळ्या महिलांनी सज्ज होऊन चला आपण इतिहास घडवूया. याचबरोबर मला अजून एक गोष्ट सांगायची, या महिलांमध्ये अंगणवाडी वर्कर्सचा रोल खूप म्हणजे खूप महत्त्वाचा आहे. यातला सेंट्रल किंवा केंद्रबिंदू जो आहे तो अंगणवाडी किंवा आशा वर्कर आहे, ज्यांना घराघरातील महिलांची, मुलांची आणि कुटुंबातील प्रत्येक सदस्याची माहिती आहे. तर मी अंगणवाडी वर्कर आणि आशा वर्कर्सना मी नम्र विनंती करते की त्यांनी आजच्या दिवशी जास्तीत जास्त काम करून प्रत्येक जण मतदान केंद्रापर्यंत कसं जाईल एका सद्भावनेने आणि राष्ट्रीय कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी एवढं काम जरूर करावं अशी मला त्यांना कळकळीची विनंती आहे.